समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी स्टेशन, तालुका पलूस येथे सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी प्रकाश बालक काटे यांच्या रॉयल फुटवेअर या नव्या फुटवेअर शोरूमचा शुभारंभ मोठ्या उत्साहात आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. गावातील नागरिक, व्यापारी व विविध क्षेत्रातील व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, सदस्य यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून या उद्घाटन समारंभाला प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे उद्घाटन सुप्रसिद्ध ग्रामीण साहित्यिक, कथाकथनकार जयवंत आवटे यांच्या हस्ते फीत कापून व श्रीफळ वाढवून करण्यात आले. आपल्या प्रास्ताविक भाषणात आवटे यांनी प्रेरणादायी विचार मांडले. ते म्हणाले, जवळची माणसं समृद्ध झाल्याशिवाय आपण स्वतः समृद्ध होऊ शकत नाही. धंदा करताना दुकान व खुर्ची सोडायची नाही. चिकाटीने व्यवसाय केल्यास नक्कीच प्रगती साधता येते. आपण जगाचे मोठे कार्यक्रम करण्यासाठी जन्माला आलो नाही, तर आपण आपले काम, व्यवसाय आणि प्रगती इतकी उंचावायला हवी की त्यामुळे जग आपल्याला ओळखेल. माणूस जर नेहमी कामात गुंतला असेल तर कोणतेही मानसिक किंवा शारीरिक आजार होत नाहीत. समाजातील सर्वजण जर एकोप्याने राहिले तर कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याची ताकद त्यांच्यामध्ये निर्माण होते. त्यामुळे सर्वांनी एकजुटीने राहून आपल्या समाजातील नात्यातील व्यक्तीला उद्योगधंद्यामध्ये सहकार्य करावे, असे आवाहन जयवंत आवटे यांनी केले. त्याचबरोबर प्रकाश काटे हे आपल्या रॉयल फुटवेअरच्या माध्यमातून भिलवडी स्टेशन व परिसरातील लोकांना योग्य दरामध्ये, त्याचबरोबर चांगल्या प्रतीचे विविध कंपन्यांचे फुटवेअर खात्रीशीर देऊन परिसरातील लोकांचा विश्वास संपादन करतील व भविष्यात त्यांच्या या लघु व्यवसायाचा मोठा उद्योग समूह होईल, अशा शुभेच्छायुक्त आशावाद साहित्यिक जयवंत आवटे यांनी व्यक्त केला. यावेळी हजारवाडी सरपंच सर्जेराव यादव, प्रवीण कांबळे, राजेंद्र यादव, DM Kulkarni, ग्रामपंचायत सदस्य सागर कदम, प्रवीण शिरतोडे, रितेश कांबळे, गोसावी समाजाचे सामाजिक कार्यकर्ते जालिंदर जाधव, रामभाऊ खोकडे, तानाजी यादव तसेच पंचशील ग्रुपचे सर्व पदाधिकारी, सदस्य, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. यामध्ये महिलांची संख्या लक्षवेधी होती. शुभारंभानंतर सर्व मान्यवरांनी प्रकाश काटे यांच्या रॉयल फुटवेअरच्या व्यवसायाला मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या नवीन उपक्रमामुळे भिलवडी स्टेशन व परिसरातील नागरिकांना दर्जेदार व आकर्षक पादत्राणे खरेदीसाठी एक नवा पर्याय उपलब्ध झाला आहे. याबद्दल ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले.
नमस्कार, मी जयवंत आवटे. आज रॉयल फुटवेअर भिलवडी स्टेशन येथे आदरणीय प्रकाशजी काटे साहेबांच्या शोरूमचं उद्घाटन झालेलं आहे. खरं म्हणजे सामान्य कुटुंबात जन्माला येऊन आपण सामान्यच राहायचं नाही, हा उदात्त हेतू ठेवून समाजाप्रती उपयोगाचं एक साधन म्हणून आज फुटवेअरचं शोरूम उद्घाटन झालेलं आहे. निश्चितपणानं हे शोरूम या परिसरातील सामान्य ज्या माता बहिणी आहेत, पुरुष आहेत, मध्यमवर्गीय आहेत, त्यांच्या रोजची गरज किंवा येणारी अडचण या माध्यमातून दूर होणार आहे. आज एकूणच व्यवसायामध्ये मराठी माणूस कुठंतरी कच खात असताना नव्या उमेदाने एका युवकाने हा उद्योग उभा केलेला आहे. निश्चितपणाने या परिसरामध्ये रॉयल फुटवेअर हा एक आदर्श ब्रँड निर्माण होऊन कोणतीही वस्तू इथं चांगल्या पद्धतीनं अत्यंत दर्जेदार, मग बूट असेल, सँडल असेल, चप्पल असेल, ही खात्रीदायक आणि योग्य किमतीत मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणून अधिक वर्धिष्णू होत जावं ही मनापासून शुभेच्छा देतो आणि
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.